हाय टू फॅमिली, कशा आहात? I hope मस्तच असणार. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. हे बघा, आम्ही आलेलो आहे मुंबईला आणि मुंबईवर इथे एन्जॉय करत आहे आम्ही. या माझ्या ननंदबाईच्या बहिणीचा फोन आलेला होता. मग इथे आमचं गुलू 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 भाषण चालू होतं. त्या माझ्या मस्ती करत होत्या. म्हणजे मी त्यांची भावजाई, तर मग लाडाची भावजाईची मस्ती तर मजाक मस्ती तर करणारच. इथे माझ्या नंदेनी माझ्या कानाला फोन लावलेला होता आणि तिथे मिक्सरमध्ये मसाला काढत होते बघा. इथे थोडी मस्ती चालू होती आमची बघा. मग मी त्यांना म्हटलं जरा बस झालं आता, मला कंटाळा आला आहे बोलायचं, तुम्हीच बोला म्हटलं.
इथं माझा मुलगा बघा किती शांतपणे बसलेला होता आणि ननंदबाईंनी बकराचं मटण आणलं होतं, म्हणून इथं मसाला काढायचं काम चाललेलं होतं.
इथं मागे बघा माझा मुलगा कसा बसला होता. इथं आम्ही बकऱ्याचं मटण आणलेलं होतं. इथं बघा आम्ही इथं मसाला टाकतोय बघा.
इथं थोडीशी मी मस्ती पण करत होते त्यांची.
माझ्या ननंदबाई इथं मिक्सरमध्ये मसाला काढत होत्या बघा
मस्ती करता करता, ए पागल आहे का?
आणि थोडी मस्ती मजाक चाललेली होती.
इथे मस्ती करता करता बघा स्वयंपाक पण चालू होता आणि पोरगी पण थोडी मस्ती मजाक करत होती आमची.
थोडी थोडी मस्ती मस्ती हशी मजाक मस्ती मस्ती.
आता बघा पुढे उर्वरित भागात तुम्हाला दिसेल बघा. आता पुढे हे बघा ननंदबाई इथं मसाला काढते बघा. इथे माझे भाचे, इथे पण माझे भाचे मस्ती करत होते. इथे माझी मस्ती, इथं आमची मस्ती चालली होती माझ्या येईनीबाईची. आम्ही येईनी येईनी बरं का, म्हणजे माझ्या ननंदबाईच्या बहिणीचा फोन चालू होता, चाललं होतं बोलणं चालणं. इथं माझी मस्ती करायचं चाललं होतं काम. मी त्यांना चिडवत होते येईनबाईला. आणि इथं खूप खूप एन्जॉय झाला बघा. अजून इतका एन्जॉय केला आहे ना. हे माझी इथे भाची आहे, इथं माझा मुलगा, इथे आणि मी आहे. आमचा माम भाच्यांमध्ये खूप एन्जॉय झाला. इथे आम्हाला बाहेर जायचं होतं फिरायला, मग त्यांना म्हटलं चला मला सेंट मारा अंगावर, तर ते माझी मस्ती करते, फिसिक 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 फिसिक. इथे मस्ती करत आम्ही. माझा भाचा खूप मस्ती मजा करत होते आणि खूप जीव लावत होते मला पण. खूप मस्ती करत होते इथं आम्ही. इथे एन्जॉय झाल्यानंतर मग इथं आम्ही बकऱ्याचं मटण आणलेलं होतं. इथं बकऱ्याचं मटण बनवायचं होतं. बकऱ्याचं मटण बनवून झालं, ननंदबाईनी स्वयंपाक झाला. इथं आम्ही जेवायला बसलो होतो बघा. आणि इथे जेवण करता करता मला माहिती पण नव्हतं, गपचूप पोरीने माझा व्हिडिओ काढून घेतला आहे बघा. आणि ते झाल्यानंतर मग आम्ही मस्त एन्जॉय करायला बाहेर गेलो, मस्त फिरत फिरत गेलो, मस्त फोर व्हीलरमध्ये फिरायला गेलो.
एवढा एन्जॉय केला आम्ही ते, एवढा एन्जॉय केला, बापरे बापरे बापरे, इतकी मजाक मस्ती करत होतो आम्ही. तर हे माझा मुलगा, हे इथे माझ्या दोन्ही मुली आणि इथं मी होते. आणि पाठीमागं भाचा बसलेला होता, तो एवढा लाजत होता. आम्ही त्याची एवढी मस्ती घेऊन घेऊन त्यांच्यावाली व्हिडिओ बनवत होतो. ते एवढे लाजायचे, पोरींसारखेच लाजायचे ते. बघा बघा कसे लाजतात, बघा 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 कसे लाजतात बघा. <laughs> आणि मी अजून त्यांची मस्ती घ्यायची बघ, त्यांना खूप मी मस्ती करायची त्यांच्यासोबत बघा. खूप एन्जॉय केलं आहे आम्ही तिथे खूप. आणि पुढे ना इथे दीदीचे पप्पा पुढे बसलेले होते. आणि तिथून झालं मग आम्ही लिफ्टमध्ये आम्ही जरा थोडे पाहुण्यांच्या घरी चाललो होतो, तर इथे लिफ्टमध्ये ना चढलेलो होतो. लिफ्टमध्ये चढूनसुद्धा इथे थोडा एन्जॉय केला आम्ही. बघा, इथे सुद्धा आम्ही शूट घेतलं. इथे समोर पुढं दिश पप्पा, समोर माझे भाचे, इथे मी, इथं माझी मुलगी दोघी, इथं माझा मुलगा. इथे आम्ही एवढं एन्जॉय केला. एन्जॉय करता करता मला रात्र झाली, एवढी रात्र झाली की आम्ही तरी पण एन्जॉय करणं सोडला नाही. मग इथं एन्जॉय करता करता पुढे आम्ही खूप लांब लांब चालत गेलो.
खूप छान वाटलं पण इथं बरं का.
तिथून पुढे लिफ्टला गेलो. लिफ्टमधून खूप एन्जॉय केला. ही माझी एक मुलगी बघा, छोटी मुलगी, मोठी मुलगी आणि इथं मी. आता इथं लिफ्टमधून उतरलो होतो आम्ही. इथं उतरल्यानंतर चालत चालत थोडासा एन्जॉय केला. आणि बघा, इथे माझे मिस्टर आहे, इथे माझे भाचे, इथं माझा मुलगा आहे, इथं आम्ही. बघा, आता पुढे आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला नक्कीच दाखवते आम्ही कुठे गेलो होतो. आणि इथं चालत चालता आम्ही कोणत्या ट्रेनला बसलो होतो माहिती आहे का? आम्ही मेट्रोमध्ये बसलो होतो. मेट्रोमध्ये बसल्यानंतर बापरे, तुम्हाला काय सांगू आम्ही. आणि आम्हाला इथं कोण भेटली होती सांगा बरं, नक्कीच सांगा कमेंटमध्ये आहे कोण आहे आणि कोण आम्हाला घ्यायला आलं होतं इथं सांगा बरं, नक्कीच सांगा. इथे आम्ही ट्रेनमध्ये बसल्यानंतर मग येताना आम्ही खूप खूप सारा एन्जॉय केला. इथे मी व्हिडिओ रील्स बनवलेला होता आणि रील्स बनवता बनवता मी म्हटलं पोरीला थोडंसं अजून आहे ना, हा रील्स बनवल्यानंतर अजून दुसरा एक व्हिडिओ बनवायचा होता. पण नंतर एवढी हवा सुटली तर मला सगळे, मी म्हटलं जाऊ दे आता ते मी थोड्या वेळात करते. त्याच्यामुळे मग परत दुसरा रील्स बनवलाच नाही. खूप कंटाळा केला. मग नंतर गर्दी झाली रे ट्रेनमध्ये. ही ट्रेन सोडल्यानंतर आम्ही कोणता ट्रेन होता तो?
लोकल.
लोकल ट्रेनचं नाव काय होतं त्या?
Local train.
नाही नाही, त्या दुसऱ्या ट्रेनचं नाव काय होतं?
Metro.
Metro ना? ही ट्रेन सोडल्यानंतर आम्ही मेट्रोमध्ये बसलेलो होतो. मेट्रोमध्ये बसलो, तिथे एवढी AC लावलेली होती. AC लावली आणि तिथे एवढं गारटलो होतं आम्ही. बापरे, तुम्हाला काय सांगू, इतकं भयान होतं ना की बस, खूपच भयान होतं ते. ते मेट्रोमध्ये उतरलो आम्ही त्या ACमधून आणि नंतर आम्ही त्या गाडीमध्ये बसलो ना, तर डायरेक्ट इथं वॉटर पार्कला गेलो. वॉटर पार्कमधून आलो आणि मग आता संपला इथे व्हिडिओ. आता बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.